साताऱ्यात वृक्षप्रेमींकडून अनोखा वृक्ष संगोपन उपक्रम. मंगळाईदेवी परिसरातील झाडांना घातले पाणी. हरित सातारा ग्रुपचा पुढाकार. सातारा येथील हरित सातारा ग्रुपच्या पुढाकाराने आज नववर्षानिमित्त अजिंक्यतारा किल्ल्याच्या मंगळाई टेकडीवर वृक्ष संगोपनाच्या उपक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी या परिसरातील झाडांना पाणी घालण्यात आले. आरोग्यपूर्ण हवामान हा नेहमीच सातारकरांसाठी अभिमानाचा विषय राहिला आहे. तथापि गेल्या काही वर्षात प्रदूषणकारी वाहने, मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड आदींमुळे साताऱ्याची हवा तेवढी शुद्ध राहिलेली नाही. परिणामी श्वसनाचे विकार, फुफ्फुसाच्या आजारांमध्ये वाढ होत आहे. महानगरांमध्ये तर अत्यंत विदारक चित्र आहे. सातारकरांनी यातून वेळीच सावध होण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची गरज निर्माण झाली आहे. नववर्षानिमित्त वेगवेगळे संकल्प सोडले जातात. आपण वृक्ष संगोपन व संरक्षणाचा संकल्प सोडत आहोत. अजिंक्यतारा किल्ल्यावर खालच्या मंगळाईच्या परिसरात मुथा ग्रुपसह विविध संस्था व संघटनांनी वृक्षारोपण केले आहे. उन्हाळ्यात या रोपांना पाण्याची गरज जास्त भासते. या रोपांचे संगोपन करण्यासाठी पाऊस पडेपर्यंत दर शनिवारी लोकसहभागातून रोपांना पाणी घालण्यात आले. याचा प्रारंभ आज नववर्षाच्या पार्श्वभूमीवर मंगळादेवी परिसरात झाला आहे. यावेळी विविध संस्था, संघटना, व्यक्तींसह निसर्गप्रेमी सहभागी झाले होते. हरित साताराच्या या उपक्रमाचे निसर्गप्रेमींसह समस्त सातारकरांमधून कौतुक होत आहे.
आम्ही साताऱ्यामधलं हवामान तपासल्यानंतर असं लक्षात आलं की आपला सातारा सुंदर आहे पण स्वच्छ राहिलेलं नाही आहे. हवेमध्ये प्रदूषण वाढत आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त धुळीचं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं होतं आणि ते कार्बन डायऑक्साईड शोषण्याचं काम झाडंच करतात. त्यामुळे ह्या बोडक्या टेकडीवरती ती झाडं लावण्याचं काम आम्ही करतोय. इथूनच खाली माती वाहून जाते, त्यामुळे सातारा शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढते. ते कमी होण्यासाठी उपाय काय, तर इथं झाडं लावली पाहिजेत. ती झाडं इथली धूळ रोखून धरणार. आणि आजूबाजूला जर जेवढी घरं आहेत तिथं सगळ्यांची एकच तक्रार आहे की आता बोरला पाणी राहत नाही, विहिरीला पाणी राहत नाही. त्याचं कारण की या डोंगरावरचं पाणी वाहून जातं, जमिनीत पाणी मुरत नाही. तर पाणी मुरवण्यासाठी इथं झाडं लावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रामुख्याने या टेकडीचा निवड केली आणि इथं झाडं लावण्याचा हा उपक्रम करतोय. ह्या संकल्पामध्ये जास्तीत जास्त लहान मुलांनी सामील व्हावं. आपल्या पूर्वजांनी झाडं लावली, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन उपलब्ध झाला. आता पुढच्या पिढीसाठी जर तो ठेवायचा असेल आणि तुम्हाला श्वास घेऊन आनंदाने जगायचा असेल, ऑक्सिजनची तुमची पूर्तता पूर्ण करायची असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि तुम्ही इथं या, ती झाडं लावा आणि झाडं जगवा.